आपला थक्क करणारा इतिहास मुलांना समजावण्यासाठी बालसाहित्याची निर्मिती व्हावी, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. आपला थक्क करणारा इतिहास मुलांना समजावण्याच्या दृष्टिकोनातून बालसाहित्याची निर्मिती झाली पाहिजे, असे मत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले. पुणे बालपुस्तक जत्रा सारख्या उपक्रमातून साहित्याचे संस्कार, ज्ञान आणि ज्ञानाची परंपरा आणि त्याचा अभिमान निर्माण होऊ शकतो, असेही ते म्हणाले. राष्ट्रीय पुस्तक न्यास, पुणे महानगरपालिका, पुणे पुस्तक महोत्सव संवाद यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित पुणे बालपुस्तक जत्रा 2025च्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी मराठी भाषा मंत्री उदय सामंत, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, राष्ट्रीय पुस्तक न्यासचे अध्यक्ष मिलिंद मराठे, संचालक तथा पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे, खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, लेखक LM कडू, लेखिका संगीता बर्वे, साहित्यिक राजीव तांबे, संवाद संस्थेचे संस्थापक संचालक सुनील महाजन, प्रसेनजित फडणवीस आदी उपस्थित होते. चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, आपला थक्क करणारा इतिहास नीट मांडला गेला नसल्याने आपल्या मनात न्यूनगंड निर्माण झाला. लहान मुलांची ग्रहण करण्याची क्षमता मोठी असल्याने हा इतिहास पोहोचवण्याचे मोठे माध्यम लहान मुले आहेत. जगातील पहिला शब्दकोश भारतात निर्माण झाला, पहिली शस्त्रक्रिया भारतात झाली, पहिले विद्यापीठ आपल्या इथे झाले, हे मुलांना समजले पाहिजे. यासाठी छोट्या छोट्या पुस्तकांची निर्मिती झाली पाहिजे. भारतीय खेळ हे मुलांना जास्त निरोगी बनवत होते, जास्त एकाग्रता निर्माण करत होते. कोल्हापूर येथे खेळघर संकल्पना राबवली जात आहे. खेळाच्या माध्यमातून बुद्धीचा विकास करण्याचा प्रयत्न केला जातो आणि वाचायची सवय लावतो. हा उपक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल मंत्री श्री पाटील यांनी श्री पांडे यांचं अभिनंदन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.